रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून karjmafi संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेईल का आणि शेतकरी बांधवांना karjmafi देईल का, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या 2 मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आता राज्य सरकारच्या माध्यमातून एक विचार केला तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली, मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना राबवला, पण अद्यापही शेतकरी बांधवांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून कोणतीही घोषणा केलेली नाही karjmafi संदर्भात. कर्जमाफीची अद्यापही टाळाटाळ सुरू आहे. कर्जमाफीसाठी अद्यापही सरकारने कोणताही निर्णय घेतलेला नाही. तर सरकार karjmafi करेल का, तर हा प्रश्न शेतकरी बांधवांच्या मनामध्ये आणि शेतकरी बांधवांना मोठी प्रतीक्षा आहे की karjmafi व्हावी. तर शेतकरी बांधवांनो, हे सरकार karjmafi करेल का, तर अद्यापही सरकारच्या माध्यमातून karjmafi संदर्भात कुठलीही प्रक्रिया चालू नाही. तर मागच्या काही दिवसाखाली म्हणजे एक महिन्यापूर्वी जर बघितलं तर आपण राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या माध्यमातून एक पत्र लिहिलं, 3 लाखापर्यंत karjmafi शेतकरी बांधवांना द्या असं पत्र लिहिलं आणि एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आलं. शेतकरी बांधवांना 3 लाखापर्यंत सरसकट karjmafi द्या असं अब्दुल सत्तार यांच्या माध्यमातून पत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आलं. पण त्या पत्राचा अद्यापही राज्य सरकारच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचा विचार करण्यात आलेला नाही. कर्जमाफीचा अद्यापही कुठेही मुद्दा गाजलेला नाही. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक 21 ऑगस्ट 2024 परळी येथे कृषी प्रदर्शन कार्यक्रमानिमित्त राज्याचे मुख्यमंत्री उपस्थित होते, दोन्ही उपमुख्यमंत्री होते, कृषी मंत्री होते आणि देशाचे कृषी मंत्रीसुद्धा उपस्थित होते. यांच्या माध्यमातून फक्त एक घोषणा करण्यात आली की मुख्यमंत्री शिंदे यांच्या माध्यमातून नमोच्या चौथ्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं आणि त्यानंतर मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजना राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आली. तर शेतकरी बांधवांनो, ही नेमकी योजना काय, तर योजना म्हणजे नेमकी मागच्या काही वर्षाचा 4-5 वर्षाचा जो शेतकरी बांधवांना अद्यापही कोणत्याही प्रकारचा pikvima मिळाला नसेल तो pikvima आम्ही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 31 ऑगस्ट 2024 पर्यंत जमा करणार आहोत अशी घोषणा ते मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेमध्ये समाविष्ट असू शकते, समाविष्ट होणार आहे. तर ही मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेची घोषणा कृषी प्रदर्शन कार्यक्रमानिमित्त करण्यात आलेली. पण अद्यापही राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीचा कुठलाही मुद्दा उपस्थित करण्यात आला नाही. शेतकरी बांधव मोठ्या चिंतेत आहेत, karjmafi होईल का नाही, karjmafi जर झाली तरच महायुती सरकार पुन्हा सत्तेमध्ये येऊ शकतं. तर शेतकरी बांधवांना विधानसभा निवडणुकाचा विचार केला तर आपण पुन्हा 2 महिन्यांनी विधानसभा निवडणुका लांबलेल्या आहेत. त्यामुळं माझ्या एक वैयक्तिक मतानं सरकारनं विधानसभा निवडणुका लांबवल्या असल्यामुळं कर्जमाफीसाठी थोडा वेळ मागितला असल्यामुळं विधानसभा निवडणुका लांबलेल्या असतील. तर शेतकरी बांधवांनो, सरकार karjmafi करू शकतं. karjmafi करण्याचं एकच कारण की या महायुती सरकारला पुन्हा जर सत्तेत यायचं असेल तर कर्जमाफीशिवाय दुसरा पर्याय नाही. तर शेतकरी बांधवांनो, 2017चा विचार केला तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस साहेब, यांच्या माध्यमातून 1.5 लाखापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना राबवली आणि त्या योजनेअंतर्गत 1.5 लाख रुपयापर्यंत शेतकरी बांधवांचं कर्ज माफ केलं. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतर विचार केला पुन्हा महाराष्ट्रात सरकार बदललं, 5 वर्षात 3दा सरकार बदललं. तर त्यानंतर 2017ला सरकार बदललं, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे झाले. तर उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्त योजना राबवली आणि या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना 2 लाखापर्यंत सरसकट karjmafi देण्यात आली. तर शेतकरी बांधवांनो, या दोन्ही योजनेमधून 6.5 लाख शेतकरी हे कर्जमाफीपासून वंचित राहिले. त्या शेतकरी बांधवांना अद्यापही karjmafi मिळाली नाही. त्या शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचं काय, तर असा प्रश्न विरोधकांनी मागच्या पावसाळी हिवाळी अधिवेशनामध्ये विधानसभेमध्ये उपस्थित केला होता. तर त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पुन्हा सरकारबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की आम्ही 2017ची छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना असेल, 2019ची महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना असेल, या दोन्ही योजनेमधून जे शेतकरी वंचित राहिले होते त्या शेतकरी बांधवांची आम्ही karjmafi करू असा उत्तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांना दिलं होतं. पण अद्यापही त्या 6.5 लाख शेतकरी बांधवांना सुद्धा कर्जमाफीची कुठली प्रक्रिया राज्यात सुरू झालेली नाही. पण सरकार येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठा निर्णय घेऊ शकतं आणि शेतकरी बांधवांना karjmafi देऊ शकतं. त्याचं कारण म्हणजे महायुती सरकारला पुन्हा एकदा सत्तेत येण्यासाठी. तर शेतकरी बांधवांनो, karjmafi करण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला आंदोलन करावं लागणार आहे. सरकारला आमदार खासदार यांना निवेदन द्यावं लागणार आहे की शेतकरी बांधवांची कर्जमाफीसाठी थोडं प्रयत्न करा. तरच व्हिडिओ जास्तीत जास्त व्हिडिओसुद्धा कर्जमाफीचे सोशल मीडियावर प्रसारित करावं लागणार आहेत. तरच सरकार कुठंतरी दखल घेईल शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची, नाहीतर असं सरकार दखल घेऊ शकत नाही, karjmafi करू शकत नाही.
तर शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारनं मोठा निर्णय घ्यायला पाहिजे आणि शेतकरी बांधवांना 3 लाखापर्यंत सरसकट karjmafi द्यायला पाहिजे. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं karjmafi संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं आणि शेतकरी बांधवांना karjmafi देऊ शकतं. पण त्यासाठी आपल्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात karjmafi संदर्भात व्हिडिओ आंदोलनं, आमदार खासदार यांना पत्र दिले तरच सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं आणि karjmafi देऊ शकतं, अन्यथा देऊ शकत नाही. त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.